पंचावन्न वर्ष पूर्ण झालेल्या महिलांच्या खात्यामध्ये राज्य सरकारकडून दहा हजार रुपये जमा होणार आहेत.
आज घोषणा या ठिकाणी करतो आणि ते मंजूर झाले, त्याचा जी आर देखील या ठिकाणी आहे. या योजनेला देखील या ठिकाणी मान्यता आपण देतोय.
महिलांना मिळणार दहा हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात येणार. आज थोड्याच वेळात महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा होणार आहेत. स्वतः मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महिलांच्या खात्यामध्ये दहा हजार रुपयाचं वितरण होणार आहे. नवीन योजना काढली जिचं नाव आहे सन्मान धन योजना. या सन्मान धन योजनेअंतर्गत आता या महिलांना दहा हजार रुपये थेट बँक खात्यामध्ये जमा केले जाणार आहेत. कोणत्या महिलांना हे दहा हजार रुपये जमा करण्यात येणार आहेत, यासाठीची नेमकं पात्रता काय आहे, अटी शर्ती काय आहे, यासाठी राज्य सरकारने जी आर आलेला आहे. राज्य सरकारचा शासन निर्णय देखील आलेला आहे. लाडकी बहीण योजनेच्या भरघोस यशानंतर आता राज्य सरकारने महिलांसाठी आणखी एक नवीन योजना काढली आहे, जिच्या अंतर्गत आता महिलांना दहा हजार रुपये मिळणार आहे. ज्यासाठी चार ते पाच अटी आहे. या जर अटी पूर्ण केल्या तर आजच्या आज तुमच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये येणार आहेत. आता महिलांना आणखी दहा हजार रुपये देण्यात येणार आहे. नवीन योजना काढली जिचं नाव आहे सन्मान धन योजना. आता ज्या महिलांचं वय एकतीस डिसेंबर आधी पंचावन्न वर्ष कंप्लीट झालेलं आहे, म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीसला ज्या महिलांचं वय पंचावन्न वर्ष पूर्ण झालेलं आहे त्या महिलांच्या खात्यामध्ये हे दहा हजार रुपये येणार आहे. ज्यासाठी काय पात्रता लागणार आहे, काय कागदपत्र लागणार आहे लगेच जाणून घ्या, कारण की योजनेची सुरुवात जी आहे ती दोन हजार चोवीस मध्ये झालेली होती, पण बऱ्याचशा महिलांना याची माहिती नसल्यामुळे त्याचा लाभ घेता आलेला नाही. एका विशेष कागदपत्रांनी यात तुम्ही अर्ज भरू शकता. कुठे अर्ज करायचा, काय करायचं संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. जर तुम्ही या योजनेचा फॉर्म लगेच भरला तर आजच्या आज तुमच्या खात्यामध्ये दहा हजार रुपये जमा होणार आहे. महिलांसाठी राज्य सरकारची नवीन योजना जिच्या अंतर्गत महिलांना आता दहा हजार रुपये मिळणार आहेत. आता योजना काय आहे, हिच्यासाठी पात्रता काय लागते, कोणते कागदपत्र लागतात, अर्ज कुठून आणायचा, कुठे भरायचा, काय याच्यासाठी आवश्यक अटी शर्ती आहे, संपूर्ण सविस्तर तुम्हाला सांगणार आहे. यासाठीच्या अटी सगळ्यात आधी आपण लक्षात घेणार आहोत. पहिली अट आहे की महिला महाराष्ट्रातील रहिवासी असावी, सगळ्यात पहिली अट. दुसरी अट आहे की महिला जीवित असावी, महिला जीवित असावी आणि महिला जीवित असण्याचं प्रमाणपत्र याच्यासाठी लागत असतं, महिला हयात असण्याचं प्रमाणपत्र लागतं. तिसरी आणि महत्त्वाची अट याच्यासाठी आहे की महिलेचं वय एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी, म्हणजे दर वर्षाच्या प्रतिवर्षी एकतीस डिसेंबर रोजी तिचं वय पंचावन्न पेक्षा अधिक असावं. आता ज्या महिलांचं मागच्या वर्षी कमी होतं, ज्यांचं आता वाढलेलं आहे त्या योजनेचा लाभ घेऊ शकता. अर्ज कसा करायचा, कुठून घ्यायचा संपूर्ण सविस्तर सांगणार आहे. ज्याचा जी आर देखील आलेला आहे, पुढे जी आर I दाखवण्यात येईल. आता पहा, त्यानंतर पुढची अशी अट आहे की यासाठी तुम्ही एका ठिकाणी तुमची नोंदणी करायची आहे. ती नोंदणी म्हणजे महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळामध्ये तुमची नोंद केलेली आवश्यक आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण महामंडळ जे आहे तर तिथे तुमची नोंद झालेली असणं गरजेचं आहे.
पुढची अट अशी आहे की तुम्ही जर आधी या योजनेचा लाभ घेतला असेल तर तुम्हाला परत डबल या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. तर ह्या चार पाच पात्रता याच्यासाठी आवश्यक आहे. सोबत तुमच्याकडे आधार कार्ड, वैध आधार कार्ड आवश्यक आहे, तुमच्याकडे रेशन कार्ड आवश्यक आहे आणि तुमचं जे महाराष्ट्र घरेलू कामगार महामंडळामध्ये नोंदणी आवश्यक आहे. आता याचा अर्ज कुठे करायचा, कशा पद्धतीने करायचा? आता पहा, याचा जो अर्ज आहे तर तो ऑफलाईन पद्धतीचा अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीचे याचे अर्ज नाही, ऑफलाईन पद्धतीचा अर्ज करायचा आहे. यासाठी तुम्हाला घरेलू कामगार जिल्हास्तरीय समन्वय विभाग जो आहे तर तिथे जायचं आहे किंवा असंघटित कामगार कल्याण महामंडळ जे आहे महाराष्ट्राचं तिथे जाऊन तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. आता पहा, ही जी योजना आहे तर ही घरेलू कामगारांसाठी आहे. घरकाम करणाऱ्या माता भगिनींसाठी ही योजना सरकारने काढलेली आहे. आता घरकाम करणाऱ्या ज्या महिला आहेत तर राज्यात दहा ते बारा लाख घरगुती कामगार मोलकरणीची संख्या आहे. तर सरकारच्या वतीने ही योजना जाहीर करण्यात आली आहे. तर ज्या बहिणी घरकाम करत आहे, विविध घरांमध्ये जाऊन धुनी भांडी करणं असेल, स्वयंपाक करणं असेल, लहान मुलांना सांभाळणं असेल, अशा प्रकारच्या मोलकरणीचं काम ज्या माता भगिनी करत आहे तर त्यांच्यासाठी ही योजना आणलेली आहे. दहा लाख घरेलू कामगारांची संख्या त्या ठिकाणी आहे. तर तुम्ही जर नोंदणी केलेली अस नसेल तर तुम्ही यासाठी सर्वप्रथम जी नोंदणी आहे तर ती नोंदणी करायची आहे. आता ही कुठे नोंदणी करायची, राज्य शासनाकडून जी आर आला आहे. आता पहा, बऱ्याचशा योजनांची माहिती नसल्यामुळे तुम्हाला लाभ घेता येत नाही, पण हा जो जी आर आहे बघा, उद्योग ऊर्जा कामगार व खनिकर्म विभागानुसार सहा मार्च दोन हजार चोवीसला हा जो जी आर आहे शासन निर्णय काढण्यात आला होता, ज्यामध्ये सुरुवातीला वयाची अट अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेल्या नसतील, म्हणजे अठरा ते साठ साठी योजना लागू करण्यात आली होती, पण परत निर्णय बदलला. त्यानुसार दिनांक एकतीस डिसेंबर रोजी, प्रतिवर्षी एकतीस डिसेंबर रोजी ज्या महिलांचं वय पंचावन्न वर्ष पूर्ण झालेलं आहे, ज्यांनी महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील ज्या जीवित नोंदणी पात्र महिला आहेत तर त्यांनाही सन्मानधन योजनेअंतर्गत जो आहे तो लाभ दिला जाणार आहे. तर आता ही योजनेच्या अंतर्गत दहा हजार रुपये एवढी रक्कम तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्यात डेबिटद्वारे देण्यात येणार आहे. फक्त तुम्ही अटीच्या अधीन राहणं गरजेचं आहे. आता अटी तुम्हाला वर सांगितलेल्या आहेत. अटीमध्ये तुम्ही महाराष्ट्र रहिवासी असावं, तुम्ही जीवित असावं, तुम्ही महाराष्ट्र घरेलू कामगार महामंडळामध्ये तुमची नोंदणी झालेली असावी, त्यानंतर तुमचं वय एकतीस डिसेंबर रोजी पंचावन्न पूर्ण असावं. डबल डबल लाभ त्यामध्ये देण्यात येणार नाहीये. तर विशेष प्रकारे जे आहे ही योजना आहे. त्यानंतर याच्यासाठीची अट असणार आहे तर ती अट महत्त्वाची अट अशी आहे की तुमचं जे आधार कार्ड आहे तर ते आधार कार्ड तुमच्या बँक खात्याला लिंक असणं गरजेचं आहे. तुमचं आधार कार्ड बँक खात्याला लिंक करण्यासाठी तुम्ही तुमचं आधार सीडिंग किंवा आधार लिंकिंग तुमच्या बँकेमध्ये जाऊन करू शकता किंवा तुमचं जर व्यवस्थित बँकेचं खातं नसेल तर तुम्ही पोस्ट ऑफिसमध्ये खातं उघडू शकता की ज्याच्यामध्ये तुम्ही खातं उघडलं की तुमचं त्याच दिवशी आधार लिंकिंग होऊन जातं आणि तुमचं पोस्टाचं खातं तुम्ही जर काढून घेतलं तर तुम्हाला याचे देखील अनेक फायदे आहेत. पण हे दहा हजार रुपये मिळवण्यासाठी तुमचं आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला लिंक असणं आवश्यक आहे. तुमच्या आधार कार्डवरचं नाव आणि तुमच्या बँक खात्यावरचं नाव आणि तुमच्या घरेलू कामगार कल्याण महामंडळाचं जे नोंदणी प्रमाणपत्र आहे त्याच्यावरचं नाव हे सगळेच्या सगळे सारखे नाव असणं त्यामध्ये गरजेचं आहे. नक्कीच तुम्हाला ह्या जर गोष्टी क्लिअर असतील तर तुम्हाला हे पैसे त्या ठिकाणी मिळणार आहे. आता यासाठी अर्ज कुठे करायचा आता यासाठी तुम्हाला इथून पुढची आता महत्त्वाची माहिती देणार आहे. आता पहा, अर्ज जो असणार आहे त्याचा ऑफलाईन अर्ज आहे. आर्थिक मदत मिळण्यासाठी जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया तुम्हाला सांगितली जाईल. पण आता पहा, याचा जो ॲप्लिकेशन फॉर्म आहे किंवा याचा जो अर्ज आहे तो ऑफलाईन स्वरूपाचा आहे. तुमच्या जिल्हास्तरीय किंवा तालुकास्तरीय जे घरेलू कामगार विभाग आहे तर तिथे तुम्ही संपर्क करायचा आहे. योजनेच्या फॉर्मबद्दल तिथे जाऊन विचारणा करायची आहे, तो फॉर्म घ्यायचा आहे. त्या फॉर्मला तुम्ही जीवित असल्याचं प्रमाणपत्र, तुमच्या आधार कार्डची झेरॉक्स, तुमच्या पॅन कार्डची झेरॉक्स, तुमच्या बँक खाते पुस्तकाची झेरॉक्स अशा पद्धतीनं तुम्हाला हे डॉक्युमेंट जमा करायचे आहे. आणि सगळ्यात आधी तुमची नोंदणी जर झालेली असेल घरेलू कामगार महामंडळात तर त्याचं नोंदणीचं एक प्रमाणपत्र मिळतं. तर हे चार पाच डॉक्युमेंट जमा करून तुम्ही तुमच्या तालुकास्तरीय जे आहे घरेलू कामगार विभागामध्ये जाऊन त्या ठिकाणी अर्ज जमा करून द्यायचा आहे. आणि हा अर्ज जमा केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या बँक खात्यामध्ये दहा हजार रुपयाचा मेसेज आता येणार आहे. या मेसेज आता घरेलू कामगारमध्ये जर विभागात नोंदणी करण्यासाठी तुमच्यासाठी आवश्यक असं आहे की तुम्ही कुठल्या तरी घरामध्ये काम करणं आवश्यक आहे. तुम्ही घरा घरकाम करत आहात याचाही पुरावा तुम्हाला द्यावा लागेल. ज्यासाठी जो पुरावा असणार आहे तर तुम्ही ज्या घरांमध्ये काम करताय, ज्या सोसायटीमध्ये काम करत आहात तर तिथून तुम्हाला प्रमाणपत्र त्यासाठी सादर करावं लागेल की आम्ही घरकाम करत आहोत, आम्ही मोलकरीण आहोत, आम्ही या या घरांमध्ये काम करत आहोत. तर याचंही तुम्हाला कागदपत्र प्रूफ म्हणून जोडावं लागेल आणि त्यानंतर तुमची त्या ठिकाणी घरकाम महामंडळामध्ये नोंदणी होईल आणि त्या नोंदणीचं प्रमाणपत्र तुम्ही परत देऊन सन्मान धन योजनेचा लाभ घ्यायचा आहे. त्या योजनेचं नाव पुन्हा एकदा सांगतो, सन्मान धन योजना, जिचा जी आर देखील आलेला आहे. जी आर तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. तर नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. राज्यातील जवळपास दहा ते पंधरा लाख महिलांना याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे. लाभ मिळालेला आहे. काही क्षणामध्येच तुमच्या खात्यामध्ये याचे पैसे येऊन जातात. तुम्ही फक्त यासाठी नोंदणी करणं गरजेचं आहे आणि प्रत्येक वर्षी एकतीस डिसेंबरला तुमचं जे वय आहे तर ते वय पंचावन्नपेक्षा पुढे गेलेलं त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर ही होती माहिती. तुम्हाला याविषयी अजून जास्त शंका असतील किंवा अजून जास्त प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा. मी कमेंटमध्ये उत्तर देणार आहोत. धन्यवाद.